जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, शेतकरी सुपरस्टार.
बोल भिडू बच्चू कडू, अपना भिडू बच्चू कडू, बोल भिडू बच्चू कडू, अपना भिडू बच्चू कडू. सरकार से ना डरता है वो, किसान के लिए लड़ता है वो. सरकार से ना डरता है वो, किसान के लिए लड़ता है वो.
नमस्कार सर्व सबस्क्रायबर्सना, मी शेतकरी सुपरस्टार सुदर्शन राजे जाधवचा नमस्कार. शेतकरी सुपरस्टार हे मला नाव तुम्हीच दिलं आणि माझ्या नजरेत मी नेहमी शेतकऱ्याबद्दल बोल बोलतो की ना सलमान ना शाहरुख ना अमिताभ स्टार है, ना सलमान ना शाहरुख ना अमिताभ स्टार है, तो मेरे देशवासियों, रात दिन जाग कर तुम्हें अनाज खिलाने वाला शेतकरी सुपरस्टार है, किसान ही सुपरस्टार है. आणि तुम्ही सगळे खरे सुपरस्टार आहात. आणि मायबापो, life is picture, God is director आणि मॅन is hero. जीवन एक पिक्चर आहे, देव निर्माता आहे आणि आपण हिरो आहे. याच्यात सगळे रोल आपल्याला करणे पडतात आणि आपण केले पाहिजे. हताश न होता कर्जबाजारीपणाचा रोल केला पाहिजे, बापाचा रोल केला पाहिजे, शेतकऱ्याचा रोल केला पाहिजे. सगळे रोल आपल्याला या जीवनात करावे लागतात आणि आपण हताश न होता केले पाहिजे. मी काल माझं मौजाला भाषण होतं आणि त्या ठिकाणी मला मी बच्चू भाऊ कडूंच्या आंदोलनात सहभागी व्हा असं लोकांना प्रेरित केलं, कारण आपल्या राज्यामध्ये आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न मांडणारा सर्वात महत्वाचा नेता म्हणजे आपले बच्चूभाऊ कडू आहेत. परंतु हे राज्य म्हणजे नकट्याची सभा आणि चपटा अध्यक्ष असं झालं. बच्चूभाऊ कडूंच्या मतदारसंघातील लोकांना मला एक प्रश्न करायचा की बच्चूभाऊ कडू सारखा माणूस तुमच्या मतदारसंघात पडतो आणि एक मराठीमध्ये म्हण आहे की सतीच्या दारी शिंदळीच्या दारी हत्ती, सतीच्या दारी काटी कुपाटी, असाच तो प्रकार आहे. म्हणजे चांगला माणूस या जगात पडतो आणि वाईट लोक निवडून येतात, हे गुंडांचं राजकारण झालं. आणि या आमदार खासदार मंत्र्यांना मी नेहमी म्हणतो की तुम्ही हवेत नका उडत जाऊ. मी एका शेतकऱ्याला विचारलं की मुलगा काय करतो, ते म्हणे शिकतय.
शिकलं तर लागलं लागल म्हणे नोकरीला, नोकरी नाही लागलं तर देऊ म्हणे दुकान मुकान टाकून, नाही तर करल म्हणे शेतीत काम. आणि म्हणलं शेती नाही जमली तर म्हणे लयच बिनडोक निघलं तर राजकारणात पर्यंत आमदार खासदार मंत्री होईल, दुसरं काय होणार आहे म्हणे. म्हणजे पहा तुम्हाला किती कितवी श्रेणी, चतुर्थ श्रेणी. आणि रामानं ज्यावेळेस राम श्री रामचंद्र प्रभू वनवासात गेले होते त्यावेळेस वाटी लावायला सज्जन मावल्या होत्या, त्यांना नर नारी घरी जा असं सांगितलं, परंतु जे किन्नर असतात त्या बिचारायला श्रीराम प्रभू म्हणणारेच नाही की वो घरी जा. आणि चौदा वर्षापर्यंत ते तिथंच थांबले. आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं त्रेतायुगात की तुमचं राज्य येईल, आणि ते राज्य आल्यासारखं वाटतं, कारण हे सगळे राज्यकर्ते शेतकऱ्याच्या बाबतीत तरी निष्क्रिय आहे, काहीच करत नाही. वचन देऊन कर्जमाफी करतो तरी करत नाही. म्हणून आपल्याला बच्चू भाऊंच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपली कर्जमाफी करून घ्यायची. आणि जे बरेचसे कॉल आले, काल पण भाषणात म्हणाले लोक की तुम्ही लिखाण थोडं बच्चू भाऊ बद्दल गाणं जे संतोष भाऊ देशमुखवर लिहिलं होतं, खूप महाराष्ट्रभर गाजलं होतं. शेतकरी गीत पुन्हा नरेंद्र मोदी, देवेंद्र साहेब यांच्याबद्दल लिहिलं होतं, ते सुद्धा सुंदर झालं होतं. परंतु बच्चू भाऊ कडू यांच्यावर तुम्ही गाण्याचं लिखाण केलं पाहिजे. आणि मी कालच त्या भाषणामध्ये चार वळी लिहिल्या, परंतु ते रेकॉर्डिंग व्यवस्थित झालं नाही, म्हणून आज या ठिकाणी घरामध्येच माझ्या रेकॉर्डिंग करतो. फॅन बंद करा. रेकॉर्डिंग करतो आणि हे गीत काही चुकलं तर आपण क्षमा करसाल अशी मी आशा बाळगतो.
बोल भिडू बच्चू कडू, अपना भिडू बच्चू कडू, बोल भिडू बच्चू कडू, अपना भिडू बच्चू कडू. सरकार से ना डरता है वो, किसान के लिए लड़ता है वो. सरकार से ना डरता है वो, किसान के लिए लड़ता है वो. आपण सगळे त्यांच्या संगे लढू, बोल भिडू बच्चू कडू, अपना भिडू बच्चू कडू, बोल भिडू बच्चू कडू. सरकार हे आहे लबाडीचे, दोघे तिघे ते आघाडीचे. सरकार हे आहे लबाडीचे, दोघे तिघे आघाडीचे, कर्ज माफीचे वचन दिले, आजवर नाही पूर्ण केले. सर्व मिळून मोर्चे काढू, बोल भिडू बच्चू कडू, अपना भिडू बच्चू कडू, बोल भिडू बच्चू कडू.
पुन्हा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी बच्चूभाऊ कडू यांच्या पाठीमागे राहून आंदोलनात सहभागी व्हायचं आणि माझ्या शेतकरी सुपरस्टार या चॅनलला आपण नेहमी असंच प्रेम देत राहा अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.